तर बघा काय सूचना आहे. पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक शिक्षक पदभरतीबाबत उमेदवारांसाठी स्वप्रमाणपत्र नव्याने नोंद करणे, पूर्वीच्या स्वप्रमाणपत्रामध्ये दुरुस्त्या करण्याबाबत सूचना. दुसरा टप्पा, पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक शिक्षक पदभरतीबाबत उमेदवारांनी स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्याबाबतच्या पवित्र पोर्टलवर यापूर्वी प्रसिद्ध केलेल्या दिनांक 1 सप्टेंबर 2023च्या दोन सूचना तसेच 4 सप्टेंबर, 14 सप्टेंबर, 18 सप्टेंबर, 21 सप्टेंबर, 29 सप्टेंबर आणि 1 ऑक्टोबर इत्यादी सूचनांचं अवलोकन करावं. सदर सूचना योग्य त्या फेरफारासह दुसऱ्या टप्प्यातील स्वप्रमाणपत्र नव्याने नोंद करणे, पूर्वीच्या स्वप्रमाणपत्रामध्ये दुरुस्त्या करण्यासाठी लागू राहतील. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022मधील प्राप्त गुणांच्या आधारे शासन निर्णय 7 फेब्रुवारी 2019, 10 नोव्हेंबर 2022 व इतर अनुषंगिक शासन निर्णयातील तरतुदीनुसार राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापन शाळातील शिक्षण सेवक शिक्षक या रिक्त पदाचा टप्पा 2 अंतर्गत भरती करण्यात येणार आहे. शिक्षकांची सदर भरती ही त्या त्या व्यवस्थापनामध्ये रिक्त असलेली पदे, इयत्तांचा गट, विषय, अध्यापनाचे माध्यम, आरक्षण, समांतर आरक्षणासह उमेदवारांनी शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीमध्ये प्राप्त केलेले गुण व त्यांनी पोर्टलवर लॉक केलेले प्राधान्यक्रम इत्यादी बाबी एकत्रित विचार घेऊन गुणवत्तेनुसार पवित्र प्रणालीमार्फत शिफारस होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांकडून रिक्त पदाची भरती ही मुख्यत्वे मुलाखतीशिवाय या पर्यायातील असतील. त्यासाठी रिक्त पदासाठी एक उमेदवारासाठी 1-1 या प्रमाणात नियुक्तीसाठी वरील क्रमांक 3मध्ये नमूद बाबी विचारात घेऊन पवित्र प्रणालीमार्फत त्या त्या व्यवस्थापनाकडे शिफारस होणार आहे. खाजगी शैक्षणिक संस्थांकडून रिक्त पदाच्या भरतीबाबत पवित्र पोर्टलवर प्रकाशित होणाऱ्या जाहिराती या मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन पर्यायातील असतील. यापैकी कोणताही एक पर्याय निवडण्याचे स्वातंत्र्य खाजगी शैक्षणिक संस्थेस असेल. मुलाखतीशिवाय या पर्यायासाठी एका रिक्त पदासाठी एका उमेदवारांची 1:1 या प्रमाणात नियुक्तीसाठी पोर्टलमार्फत शिफारस होणार आहे. मुलाखतीच्या या पर्यायासाठी एका रिक्त पदासाठी 10 उमेदवारांची मुलाखतीसाठी पोर्टलमार्फत शिफारस होणार आहे. स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यासाठी पहिल्या टप्प्यामध्ये नोंदणी केली नसल्यास संबंधित उमेदवारांनी स्वतःची नोंदणी रजिस्ट्रेशन करणे आवश्यक आहे. ही नोंदणी करण्यासाठी रजिस्टर here येथे क्लिक करून तेथे आपला टेट 2022 चाचणीचा रोल नंबर व रजिस्ट्रेशन नंबर नोंद करावा. यासाठी टेट 2022 परीक्षा अर्जामध्ये नोंद केलेला मोबाईल क्रमांक नमूद करणं आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवारांनी स्वतःचा पासवर्ड तयार करावा. उमेदवारांचा टेट 2022चा रोल नंबर हाच त्याचा लॉग इन ID असेल.
पहिल्या टप्प्यामध्ये नोंदणी केलेल्या उमेदवारांनी लॉग इन करता यापूर्वी तयार केलेला पासवर्ड वापरावा. पासवर्ड विसरला असल्यास फॉरगॉट पासवर्ड या सुविधेचा वापर करून पासवर्ड तयार करावा. ज्या उमेदवारांना त्यांच्या मोबाईल क्रमांकामध्ये काही कारणास्तव बदल करायचा असल्यास नजीकच्या शिक्षणाधिकारी कार्यालयात जाऊन वैध ओळखपत्राच्या आधारे स्वतःची ओळख पटवून मोबाईल क्रमांकामध्ये बदल करता येईल. पवित्र पोर्टलवरील नोंदणी, रजिस्ट्रेशन व स्वप्रमाणपत्र भरण्याची प्रक्रिया उमेदवारांनी स्वतः करणं आवश्यक आहे. उमेदवारांनी पवित्र प्रणाली व पदभरती निगडीत असलेल्या विविध शासन निर्णयाचे काळजीपूर्वक वाचन करून स्वप्रमाणपत्रातील माहिती भरावी. उमेदवारांना स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यासाठी दिनांक 11 मार्च 2025 ते दिनांक 20 मार्च 2025पर्यंत मुदत देण्यात येत आहे. स्वप्रमाणपत्र पूर्ण करताना महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा TETमधील उमेदवारांच्या नावामध्ये तफावत येत असल्यास उमेदवारांना त्यांच्या log in request to change in date या मेनू अंतर्गत सुविधा देण्यात आलेली आहे. या सुविधेचा वापर करून उमेदवारांनी निवड केलेल्या शिक्षणाधिकारी कार्यालयात जाऊन योग्य तो बदल करता येईल. नमूद केलेल्या मुदतीत जे उमेदवार स्वप्रमाणपत्र प्रमाणित करणार नाहीत ते उमेदवार या दुसऱ्या टप्प्यात होणाऱ्या शिक्षणसेवक शिक्षक पदभरतीच्या पुढील प्रक्रियेसाठी पात्र ठरणार नाहीत. शासन निर्णय दिनांक 27 फेब्रुवारी 2024 अन्वये जारी करण्यात आलेल्या आदेशाच्या अनुषंगाने अराखीव, खुला अथवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWS यातून स्वप्रमाणपत्र सादर केलेल्या उमेदवारांना सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गातील SEBC आरक्षणाचा लाभ घ्यावायचा असल्यास त्याबाबतचा योग्य तो बदल करणे आवश्यक राहील. काही उमेदवारांना व त्यांच्याकडील कुणबी नोंदीच्या आधारे इतर मागासवर्गाचे जात प्रमाणपत्र मिळाले आहे. त्यास अनुसरून सामान्य प्रशासन विभागाचे पत्र दिनांक 28 मे 2024 अन्वये अराखीव, खुला अथवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWS यातून स्वप्रमाणपत्र सादर केलेल्या उमेदवारांना इतर मागासवर्ग OBC या प्रवर्गातील आरक्षणाचा लाभ घ्यावायचा असल्यास त्याबाबतचा योग्य तो बदल करणे आवश्यक राहील. सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग SEBC या प्रवर्गात मोडणाऱ्या उमेदवारांना पूर्वी देय असलेल्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWS या प्रवर्गाचा लाभ यापुढे अनुदेय नाही. सबब आरक्षणातील धोरणातील बदलामुळे यापुढील नवीन जाहिरातीच्या वेळी उपरोक्त नमूद उमेदवारांना त्यांच्या योग्य तो प्रवर्ग निवडण्याची सुविधा देण्यात आली आहे. त्यामुळे वर नमूद अनुक्रमांक 14-15 प्रमाणे योग्य तो बदल करावा, अन्यथा त्यास उमेदवार स्वतः जबाबदार राहतील. स्वप्रमाणपत्रातील माहिती नव्याने भरणे किंवा यापूर्वी भरलेली माहिती दुरुस्त करणे म्हणजे उमेदवारांना नियुक्तीच्या शिफारशीबाबतचा पूर्वलक्षी प्रभाव कोणत्याही परिस्थितीत मिळणार नाही, याची उमेदवाराला नोंद घ्यावी. उमेदवारांनी स्वप्रमाणपत्रामध्ये यापूर्वी नोंदवलेल्या समांतर आरक्षणाच्या नोंदीमध्ये आता उमेदवारांना कोणतेही बदल करता येणार नाही, कारण पहिल्या टप्प्यातील कट ऑफ गुण प्रसिद्ध झालेले आहेत. उमेदवारांनी यापूर्वी कोणत्याही आस्थापनेवर समांतर आरक्षणातील माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यामधून निवड झाली असल्यास अशा उमेदवारांना पुनश्च या समांतर आरक्षणाचा लाभ अनुदेय असणार नाही. त्यामुळे लाभ घेतलेल्या उमेदवारांनी संबंधित समांतर आरक्षणाच्या पर्यायासमोर नो अशी नोंद करणं आवश्यक आहे, जेणेकरून संबंधित उमेदवाराचा त्याच्या स्वतःच्या सामाजिक प्रवर्गातून किंवा खुल्या प्रवर्गातून गुणवत्तेनुसार शिफारशीबाबत विचार होईल.
अर्जात म्हणजे स्वप्रमाणपत्रामध्ये खोटी माहिती देणे किंवा खरी माहिती दडून ठेवणे किंवा त्यात अनधिकृतपणे खाडाखोड करणे किंवा खाडाखोड केलेले अथवा बनावट दाखले सादर करणे किंवा विहित केलेल्या अर्हतेच्या अटी पूर्ण न करणे किंवा विहित केलेल्या अर्हतेच्या अटी विहित कालावधीत पूर्ण न करणे किंवा विहित मुदतीत अर्हता धारण करीत नसताना उत्तीर्णतेची चुकीची तारीख नमूद करणे अथवा गैरवर्तणूक करणारा उमेदवार कोणत्याही टप्प्यावर निवडीसाठी शिफारस होण्यास अथवा निवड होण्यास अपात्र ठरेल आणि किंवा फौजदारी कारवाईसह इतर योग्य त्या शिक्षेस पात्र ठरेल. नव्याने स्वप्रमाणपत्रामध्ये माहिती भरणाऱ्या उमेदवारांना सूचित करण्यात येते की कोणतेही कागदपत्रे प्रमाणपत्रावर सूचना क्रमांक 14 व 15मध्ये नमूद प्रवर्ग वगळून 30 सप्टेंबर 2023 पूर्वीचे असणं आवश्यक आहे. उमेदवारांची शैक्षणिक, व्यावसायिक अर्हतेचे प्रमाणपत्रे टेट 2022साठी अर्ज करण्याचा शेवटचा दिनांक म्हणजे 12 फेब्रुवारी 2023 पूर्वीचे असणं आवश्यक आहे. अध्यापक विद्यालयातील शिक्षक पदाकरता व्यावसायिक अर्हतेमधील पदव्युत्तर पदवी परीक्षा M.Ed उत्तीर्णतेची नोंद करण्याची सुविधा देण्यात येत आहे. सदरची व्यावसायिक अर्हता टेट 2022साठी अर्ज करण्याचा शेवटचा दिनांक म्हणजे 12 फेब्रुवारी 2023 पूर्वीचा असणं आवश्यक आहे. TET CTET या शिक्षक पात्रता परीक्षेतील इयत्ता पहिली ते आठवीकरिता कमाल प्राप्त गुणाची नोंद उमेदवारांनी यापूर्वी स्वप्रमाणपत्रात केली नसल्यास अशा उमेदवारांना कमाल गुणाची नोंद स्वप्रमाणपत्रात करता येईल. पूर्वी स्वप्रमाणपत्र नोंद केलेल्या उमेदवारांनी स्वप्रमाणपत्र दुरुस्तीसाठी अप्रमाणित अनसर्टिफाय केले असल्यास, स्वप्रमाणपत्रामध्ये कोणताही बदल केला असल्यास अथवा नसो अशा उमेदवारांनी त्यांचे स्वप्रमाणपत्र प्रमाणित सेल्फ सर्टिफाय करणे अनिवार्य आहे. अन्यथा स्वप्रमाणपत्र प्रमाणित सेल्फ सर्टिफाय न करणारे उमेदवार पोर्टलवरील कोणत्याही प्रक्रियेसाठी पात्र ठरणार नाहीत, याची उमेदवारांनी गांभीर्याने नोंद घ्यायची आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची सूचना आलेली आपल्याला समजला असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.